जरांगेला एस सी प्रवर्गातून जरी आरक्षण दिलं तरी टाळ्या वाजून आरक्षण आनंदाने घेईल आणि मला पाटील म्हणा म्हणतील. आरक्षण ओबीसीतून लागते आणि पाटील म्हणा म्हणतील असं कसं चालेल, असं ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी म्हटलंय.
मी त्यांना या राज्यात बाळासाहेब आंबेडकर हे दलित समाजाचे बहुजनांचे खूप मोठे नेते आहेत, बाकी नेत्यांना मी ओळखत नाही.
काल ते प्राध्यापक सोळंके म्हणून आहेत, ते म्हणाले की मनोज जरांगे ओबीसीचे नेते आहेत, कारण त्यांच्याकडे ओबीसीचं कुणबी सर्टिफिकेट आहे.
आता नवीन आलेले ओबीसी ओबीसी तुम्ही आता घुसखोरी करून ओबीसी म्हणता येणार नाही. ओबीसी जातीनं असलं पाहिजे. अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार याच्यामध्ये जन्म घ्यावा लागतो. खरं तर मी म्हणतोय जरांगेला एस सीचं आरक्षण दिलं तरी जरांगे टाळ्या वाजून आनंदाने घेईल आणि एस सीचं आरक्षण घेऊन सुद्धा मला पाटील माना म्हणेल. हे जरांगेचं म्हणजे जरांगे स्वार्थासाठी काय करील हे सांगता येणार नाही. जरांगेला एखाद्या सर मंत्र्यांनी जर म्हटलं तुम्हाला आम्ही एस सी मधून देतो, एस टी मधून देतो, तर जरांगे छाती बडून घेईन, आपण मी माझ्यामुळं मिळालं आणि मी लय मोठं काम केलं, परंतु मला पुन्हा पाटील म्हणा म्हणेल. म्हणजे आरक्षण ओबीसीतून लागतंय आणि आम्हाला पुन्हा पाटील म्हणा, हे कसं चालत?
आबा, आमदार अमोल मिटकरी यांनी एका कॉल संभाषणादरम्यान ओबीसी नेतेच नाही, त्यांचं ओबीसी साठी काय काम आहे, ओबीसी आरक्षणावर त्यांचं काय काम आहे, असा प्रश्न उपस्थित केला.
खरं तर खरं तर ह्या भाडखाऊ मिटकरीचं काय काम आहे? मिटकरीची ग्रामपंचायत ताब्यात आहे का त्याच्या? मी अकोला जिल्ह्यात माझे अनेक सहकारी, माझे मित्र समता परिषदेच्या माध्यमातून मी काम करत असताना खूप लोक तिथं मित्र येतो. त्या मिटकरी हा अजितदादाची चाकरी करणारा, अजितदादासाठी भुंकणारा कुत्रा येतो, प्युअर पाळलेला. त्यांनी आम्ही ओबीसीचं काय करतोय, त्यांनी काय दिवे लावले, त्यांनी जेवढे व्याख्यान दिले तेवढे पैसे गोळा केले. अरे त्याचे जर काढले ना, त्याने अजितदादाकडून पैसे घेऊन मतदारसंघात अकोल्यामध्ये ॲम्ब्युलन्सच्या नावाखाली पैसे घेतले आणि जुन्या ॲम्ब्युलन्सला कलर मारून हा फसवणारा मिटकरी आणि स्वतःला नवी गाडी घेतो आणि गोरगरिबांच्या रुग्णांना मिरवण्यासाठी जुनी गाडी घेऊन तिला कलर मारून अजितदादांना सुद्धा फसवण्याचं काम करतो. असा मिटकरी आहे. ते मिठाला सुद्धा जागत नाही असा मिटकरी.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की मी संवैधानिक पद्धतीने सरकारवर सरकारकडे मागणी करतोय, सरकारवर टीका करतोय, मी वैयक्तिकरित्या कोणावर टीका करत नाही, मात्र ओबीसी बांधव त्यांच्यावरती का टीका करतात? त्यांना जर त्यांचं ओबीसीचं आरक्षण टिकायचं तर त्यांनी सरकारच्या विरोधात लढायला पाहिजे, ना की त्यांच्या विरोधात.
नाही नाही, त्या पागल जरांगे म्हणून तुम्ही कोणावर टीका करत नाही. तुम्ही भुजबळावर का टीका करता? भुजबळाविषयी का खतखते? त्या दिवशी बोलला भुजबळाने तमाशात काम केलंय, पण भुजबळाने तमाशात काम केलंय की नाही केलं ते भुजबळांना माहिती, परंतु यांनी हॉटेलवर गिल्लास विसळलेले दारूचे आम्हाला माहिती आहे ना.
आपली लायकी पाहून आपण बोललं पाहिजे. जरांगेची भुजबळावर बोलण्याची लायकी नाही, जरांगेची मुख्यमंत्र्याच्या मातोश्रीवर बोलण्याची लायकी नाही. म्हणजे आपण काही बोलायचं आणि पुन्हा म्हणायचे मी शब्द मागे घेतो, हे असं चालणार नाही. तुम्ही सुद्धा नीट बोला, आम्ही तुमच्याविषयी नीट बोलू. आमच्या नेत्याविषयी तुम्ही चांगलं बोला, आम्ही तुमच्याविषयी चांगलं बोलू. तुम्ही संविधानानुसार मागणी करा. संविधानानुसार मागणी केल्यावर तुम्हाला आरक्षण मिळत नाही. आम्हाला आंदोलन करायची गरजच नाही. तुमचं सगळं असंवैधानिक चाललंय, दादागिरी आणि झुंडशाहीच्या जीवावर, त्यामुळं आम्हाला आंदोलन करावं लागतंय. तुम्ही संविधानानुसार मागणी करा, आम्ही आंदोलन थांबवतो.
आबा, तुम्ही नुकतंच बोलले की जरांगेचं जे आंदोलन आहे त्याला राज्य राज्यात राज्य शासनातील काही मंत्री खतपाणी घालतायत, आमदार त्यांना निधी पुरवत आहेत. आमचा असा प्रश्न आहे की लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे देखील प्रति आंदोलन करतायत, याला कोणाचा सपोर्ट?
आम्हाला सपोर्ट असता तर आतापर्यंत आमचं आंदोलन सुरू झालं असतं ना. आमच्या शंभर पा पाच हजार गाड्या, दहा हजार गाड्या आम्ही घोषणा केल्या असत्या, आमचे बॅनर लागले असते. आमचं सामान्याचं आंदोलन आहे. आम्ही छोट्या छोट्या समूहाला घेऊन जातो, जे आमच्यासोबत शुभेच्छेने येतील त्यांना आम्ही घेऊन जाणार. आमच्याकडे गाड्या नाहीत, आमच्याकडे घोड्या नाहीत, आमच्याकडे काय ते जसं डांबरी डांबरीशी जाएंगे जिपा टेम्पो म्हणतो तसं आमच्याकडे काहीच नाही. आमचे लोक आता आम्ही रथयात्रा काढू, संघर्ष यात्रा काढू, त्यापासून आमचे लोक पायी चालतील, आम्ही पायी जाऊ. शक्य असतील तेवढे लोक गाड्या आणतील, बाकी लोक आमचे पायी चालतील. आम्ही आमच्या सामान्य लोकांना घेऊन आमचा संघर्ष करणार आहोत.
जरांगे पाटलावर जे आहे एस I T स्थापन झालेली, मग सरकार का घाबरतं का त्यांच्या?
जरांगेच वारंवार त्या बीड जिल्ह्यामध्ये जाऊन महादेव मुंडेच्या प्रकरणात मी एस I T लावले म्हणतात, पण जरांगेच्या प्रकरणामध्ये एस I T लागलेली आहे, मग राज्य सरकार का गप आहे? मग राज्य सरकार गप आहे, जरांगेची करत नाही तर मग तिथं काय करणार आहे? म्हणजे जरांगे एक तर खोटं बोलतोय किंवा राज्य सरकार खोटं बोलतोय, राज्य सरकार दिशाभूल करतोय किंवा जरांगे लोकांची दिशाभूल करतोय, या दोन्हीपैकी कोणीतरी लोकांची दिशाभूल करतोय.
अ, जरांगे अ, मुंबईला जाणार आहे, तर या आंदोलनामुळं काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार, सरकारला काय सांगू इच्छिता?
नक्कीच मुंबईला जरांगे गेल्याच्या नंतर मुंबईमध्ये दोनशे गाड्या जरी गेल्या तर ट्रॅफिक जाम होते, तिथं काम करणारा वर्कर्स असतील, नोकर वर्ग असेल, या सगळ्या लोकांना त्याचा त्रास होणार आहे. मुंबई ठप्प होईल, मुंबईमध्ये काहीही घडू शकतं. आणि जरांगे बोलतोय त्याच्यापेक्षा उलटं करतात जरांगे. जरांगेने त्या दिवशी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं मांजर सुभ्यामधून की मी कुठेही दगडफेक करायची नाही, कुठेही दंगल करायची नाही, कुठं काय करायचं नाही, परंतु जरांगे नक्कीच मुंबईत दंगल घडवण्यासाठी जाण्याचा हट्ट धरला जरांगेने, कारण की जरांगेने बीड जाळून जरांगे मराठवाड्याचा मशिया होण्याचा प्रयत्न केला. जरांगेला आता मुंबईमध्ये दहशत निर्माण करायची आणि जरांगेला दाखवून द्यायचं की या महाराष्ट्राचा दादा मी आहे, महाराष्ट्राचा गुंड मी आहे, महाराष्ट्राचा आका मी आहे, हे जरांगेला दाखवून द्यायचं.
मग सरकारनं काय करायला पाहिजे आता?
राज्य सरकारने त्याला मुंबईला जाऊन देऊ नये, त्याला राज्य सरकारकडे पोलीस प्रशासनाने सगळ्या गोष्टी कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून राज्य सरकारने त्याला अटक केली पाहिजे. त्यांनी कुठली परमिशन घेतली नाही. त्याला मुंबईला जाताना प्रत्येक पोलीस स्टेशनची परमिशन घ्यावं लागत असते.
तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनची परमिशन घेतली? मुंबईला जाण्याची परमिशन तुम्ही घेतली का? म्हणजे तुम्ही ठरवायचं मी यायला लागलोय. तुम्हाला प्रशासनाची कुठलंही आंदोलन करायचं असलं तर परमिशन घ्यावी लागते, ती त्यांनी घेतलेली नाही. त्यामुळं जरांगेला अटक करता येतं. कायदा सुव्यवस्था बिघडल, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जरांगेला तात्काळ अटक करावं. राज्यामध्ये काय घडल त्यासाठी गृहविभाग सक्षम आहे. गृहविभाग कुठलीही दंगल हे ते घडून देणार नाही. जरांगेला अटक केलं तर सगळ्या गोष्टी शांत होऊन जातील.
मनोज जरांगे आईवरून मी शि कोणाला शिवी देत नाही असं म्हणतायत, हे कितपत खरं वाटतं तुम्हाला?
मग काय ते बोललेले व्हिडिओ काय त्याला आता खोटं म्हणायचे का? मुख्यमंत्र्याच्या मातोश्रीवर बोलले ते चुकीचं, खोटं बोलला का? म्हणजे व्हिडिओ खोटं बोलतो, जरांगे खरं बोलतो. गेल्या वर्षीच मुख्यमंत्र्याच्या पत्नीविषयी बोलला, मुलीविषयी बोललेला आहे. काल आमदार चित्रा वाघ यांच्याविषयी सुद्धा बोलला तो एकेरी भाषेत. पण त्याला आईच्या वयाचं कळत नाही, बहिणीच्या वयाचं कळत नाही, मग तो माता भगिनी काय त्याला त्याला कुठलं संस्कारच कोणती, त्याला कुठला बोळा दिला होता हेच मला कळत नाही. जन्मल्यावर एक बोळा देत असेल, त्याला नेमका कोणता बोळा दिला त्याच्या आईने हे आपल्याला कळत
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जरांगे पाटील यांचे लाड पुरवलेत का, असं काही चर्चा आहे.
नाही.
मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना यांच्या आंदोलनात जरांगे पाटलांचे लाड पुरवलेत, त्यांच्या दबावाला ते बळी पडलेत का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना एकनाथ शिंदे यांचा जी आर आधी अध्यादेश काढण्याचा धडाका सुरू होता. जरांगेने मागणी करायची, एकनाथ शिंदेने अध्यादेश काढायचे, त्यामुळं जरांगे सोकावलेत. जरांगेला वाटतंय मला पाहिजे ते मिळतंय, मी पाय आपटीले, मी लहान लेकरांनी रडलो की मला मिळतंय, त्यामुळं जरांगे सोकलेले. पण या राज्याच्या या अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय. या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगेच्या मुसक्या आवळाव्यात, त्यांना विनंती करणारे, कारण की त्यांनी सुद्धा मोठमोठे होर्डिंग्स तिथं लावलेत. विजयसिंह पंडित यांनी ओबीसींच्या कुठल्याही आंदोलनाला कधी पाठिंबा दिला नाही किंवा एखादं बॅनर लावलं नाही किंवा ओबीसींच्या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला जाण्या येण्याची सोय करायची का हे सुद्धा विचारलं नाही.
साहेब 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 मा
त्या विजयसिंह पंडितांनी सुद्धा रसद देण्याचं काम केलं.
माझा प्रश्न, होर्डिंग लावणं म्हणजे पैसे पुरवणं असं नाही होणार ना? पैसे कोणी कोणी पुरवले? दहा दहा पंधरा पंधरा लाख कोणत्या कोणत्या आमदारांनी जरांगेला पुरवले?
प्रकाश सोळंके आहेत, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत आणि विजयसिंह पंडित सुद्धा आहेत. असे अनेक आमदार आणि खरं तर एकनाथ शिंदेची गेल्या आंदोलन सुरू केल्यापासून जरांगेंना रसद देण्याचं काम सुरू आहे. त्याचसाठी जरा एकनाथ शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईक लातूरला येऊन जरांगेची भेट देऊन गेले आणि जरांगेला रसद देऊन गेले असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा या आंदोलनाला खतपाणी घालतात.
नक्कीच एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले नाही, या राज्यातील मायक्रो असणारा ब्राह्मण समाजाचा छोट्या समाजातला मुख्यमंत्री झाला आणि एकनाथ शिंदेला त्या गोष्टीची आग लागली, म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा सरकारमध्ये राहून सरकारला अस्थिर करण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना त्रास देण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना कसा त्रास होईल, देवेंद्र फडणवीसांना जास्तीत जास्त कसं टार्गेट करता येईल यामधून आतून काम करण्याचं काम करतात.
काय म्हणता? हां, बोला ना. हो हो.
आबा, मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले अंतरवाली सराटीमध्ये आणि त्यांनी विनंती केली की आंदोलन पुढे ढकलता येईल का?
हो हो. हो, घेतो. हो, घेतो घेतो.
हे बघा, जरांगे वाटच बघतायत, कोणी आपल्याला येऊन विनंती करतंय, आपल्याला कोणीतरी हात जोडावेत, पुढं ढकला, कारण की मुंबईला जरांगे गेल्याच्या नंतर नक्कीच जरांगे दंगल केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यामध्ये गरीब मराठ्यांचं नुकसान होणार आहे, जरांगेचं काही नाही. गोरगरिबांचे मुलं अडकवल्या जातील, जरांगे जरांगेला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु जरांगेच्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण करू नयेत. ओ एस डी आले काय आणि कोणी आले काय, जे संविधानानुसार देता येत नाही ते त्यांना देऊ नये अशी आमची राज्य सरकारला विनंती. तुम्ही ओ एस डी पाठा, नाही तर तुमचे पर्सनल सेक्रेटरी पाठा, किंवा स्वतः मुख्यमंत्री जरी आले तिथं तर त्यांनी जरांगेची मागणी पूर्ण करू नये.
म्हणजे ते पण ते पण त्यांच्या जाण्यावर ठाम आहेत. ते म्हणे मी आतापर्यंत चार महिने दिले होते, तोपर्यंत तुम्ही काय केलं, आता ते निर्णय बदलणार नाही आहेत, जाण्यावर ठाम आहेत.
जरांगेनी हट्ट धरला.